नमस्कार, मी दिव्या कोंतम news inमध्ये आपलं स्वागत करते. व्यापारी हा एकाच दुसऱ्या वस्तूचा व्यापार करतो, परंतु इतर अनेक वस्तूंसाठी तो ग्राहक असतो. म्हणूनच व्यापारी आणि ग्राहक एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे विनाकारण ग्राहकांची फसवणूक होऊ नये आणि ग्राहक मंचाचे नाव सांगून व्यापाऱ्यांवरही अन्याय होऊ नये म्हणून पुण्यातील Kharadi येथे सोमवारी संध्याकाळी Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघ व ग्राहक पंचायतीची एकत्रित बैठक पार पडली. बघूयात या संदर्भातली ही बातमी. Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघ व ग्राहक पंचायतीच्या एकत्रित झालेल्या बैठकीमध्ये व्यापारी व ग्राहकांसंदर्भातील अनेक प्रश्नांबाबत चर्चा झाली. या संदर्भात Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघ व ग्राहक पंचायतीच्या पदाधिकाऱ्यांशी news inने संवाद साधला.
आजची मीटिंग ही महाराष्ट्रात नाही तर भारतात पहिल्यांदाच झालेली आहे. ग्राहक पंचायत आणि व्यापारी हे एकत्र येऊन काम करायला तयार झालेले आहेत. ग्राहकांना येणाऱ्या समस्या या व्यापाऱ्यांनी जाणून घेतल्या आणि व्यापाऱ्यांच्या अडचणी या ग्राहकांनी समजून घ्याव्यात, याकरता या मीटिंगचा आजचा उद्देश होता. ह्याच्यामध्ये बरेचसे विषय मार्गी लागलेले आहेत किंवा कोणाला जरी कुठली तक्रार असेल तर त्यांनी संघटनेशी संपर्क साधावा आणि ग्राहक पंचायतीच्या नावे जर कोणी पिळवणूक करत असेल तर त्यांनी तो विषय तिथे थांबवावा आणि त्या दोन्हीच्या सांगड घालून किंवा कोणी असं ब्लॅकमेलिंग कोणाला करू नये व्यापाऱ्यांना की बाबा आम्ही तुमची ग्राहक पंचायत तक्रार करतो, आणि हे दोन्ही एकत्र आता आहेत. तसेच याच्यामध्ये पोलीस सहकार्यांनी सुद्धा आम्हाला आज सहकार्य केलेले आहे. पोलीस खात्यात सुद्धा लोक आलेली होती आजच्या मिटिंगला, त्यांनी सुद्धा आम्हाला उत्कृष्ट मार्गदर्शन असं केलं. CC कॅमेरे कशा पद्धतीने बसवावेत, त्याचं ट्रॅक रेकॉर्ड कसं असावं किंवा तो कशा दिशेने असावं आणि त्याचं मॅपिंग हे आज आपण घेतलेलं आहे की बाबा कुठे कुठे कॅमेरे आहेत, कशा पद्धतीने कुठल्या रूटला असतात, एखाद्या चोराने जर चोरी केली तो कुठल्या दिशेने जातो हा लगेच कळलं पाहिजे. याच्याकरता ते लोकेशन मॅप करून ते पूर्ण चॅनलिंग करतायत. त्याचं प्रदीप देशपांडे साहेबांनी आम्हाला त्याची कल्पना पण दिलेली होती. आज तो सुद्धा विषय ह्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला होता. परत आत्ता नवीनच एक गुन्हा घडलेला होता. बरेच दुकानांमध्ये दुपारची चोरी व्हायची आणि चोऱ्या करून ते भर दिवसा बोलण्यामध्ये गुंतवणून ह्याच्यामध्ये गुंतवणूक गुंतल्यामुळे गल्ल्यातनं पैसे काढून घेऊन जायचे, असे प्रकार झाले. तो गुन्हा उघडकीस आला आणि कोंढव्याचे पोलीस PI Anil Patil यांच्या टीमनी त्या गुन्हेगारांना पकडलं आणि जवळजवळ असे गुन्हे 15 ते 20 पुण्यामध्ये घडलेले आहेत इतर सुद्धा, त्याचं सुद्धा ते आता मार्गस्थ करतात, त्या चोरांकडनं कबूल करून घेतात कुठले कुठले गुन्हे त्यांनी केलेले आहेत. तर हे कुठेतरी व्यापारी संघटनेमुळे सक्सेसफुल झालेलं आहे. त्यामुळं सर्वांना मी नक्की सांगेल, CC कॅमेरे प्रत्येकाने बसवावेत. जर एकाला जमत नसेल तर त्यांनी टीमवर्क करून एकच DVR करून CC कॅमेरे जास्ती प्रमाणात त्याचा 16चा DVR बसून जास्त कॅमेरे बसवावेत आणि रोड कव्हर करावा, नागरिकांची सुद्धा त्या सुरक्षा होईल असं मी विनंती आज Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघाकडनं करतो.
Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघ आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत समिती यांच्या विद्यमानाने आज या ठिकाणी व्यापारी आणि ग्राहक हा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये आज आमचे जे काही भारतीय लोकल रिटेलर आहेत त्यांच्यापासून जे आमचे ग्राहक लोक हे दूर चाललेले आहेत, त्याचं कारण म्हणजे निश्चितच विदेशी जे पोर्टल्स आलेले आहेत, ऑनलाईन मार्केट जे येत आलेलं आहेत, ते भरमसाठ वेगवेगळ्या प्रकारचे डिस्काउंट, ऑफर्स, प्रलोभन देत आहेत आणि त्यामुळे आमचे ग्राहक वर्ग त्या ठिकाणी जात आहेत. तर आम्हाला आमच्या ह्या ग्राहकांना पुन्हा एकदा आमच्याबरोबर कसं काय चांगल्या पद्धतीने त्यांना आम्ही माल देऊ शकतो, चांगले ऑफर्स, डिस्काउंट त्याचप्रमाणे आम्ही कसं काय करू शकतो, ह्या करण्यासाठी आम्ही हा मेळाव्याचं नियोजन केलं होतं. या मेळाव्यामध्ये ग्राहक लोकही खूप जण या ठिकाणी उपस्थित होते. त्या ग्राहकांना पण आम्ही प्रश्न विचारले गेले होते की त्यांना नेमकं काय हवं आहे, जे ऑनलाईनवाले देतात त्याच्यापेक्षा आम्ही चांगलं देऊ शकतो, क्वालिटी देऊ शकतो, गॅरंटी देऊ शकतो, माल बघून ते चांगलं निवड करू शकतात, जे ऑनलाईनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी फॅसिलिटी नसतात. तर आज या ठिकाणी ग्राहकही आमच्या बरोबरीला यायला तयार आहेत. या मेळाव्याचं उद्दिष्ट आम्ही जो काय विचार केला होता तो कुठेतरी आम्हाला सफल होत असताना दिसतंय. आज आम्हाला काय आहे की आमचे ग्राहक जे दुसरीकडे चाललेले आहेत ते पुन्हा एकदा आमच्या बरोबरीला येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
25 मार्च 2019 एक ऐतिहासिक दिवसच म्हणावा लागेल, कारण आजपासून Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघ व इतर सर्व व्यापारी संघ आणि ग्राहक पंचायत एकत्रित काम करणार आहेत. आजपासून उद्या आणि कायम. आणि ग्राहक पंचायत फक्त ग्राहकांसाठीच नाही तर व्यापाऱ्यांसाठी सुद्धा आहे. व्यापाऱ्यांच्या जिथे जिथे समस्या आहेत त्या समस्यांसाठी ग्राहक पंचायत निश्चितच त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आणि ग्राहक पंचायत आणि व्यापारी संघटना एकत्रितपणे ग्राहक आणि व्यापाऱ्यांचं प्रबोधन करणार आहेत. ग्राहक पंचायतीचा एक विशिष्ट फलक प्रत्येक दुकानात लावला जाणार आहे. त्या दुकानदाराला ग्राहकांच्या काही विशिष्ट अटी मान्य कराव्या लागणार आहेत, त्या त्यांनी ऑलरेडी मान्य केलेल्या आहेत. त्या ग्राहकांच्या ज्या अगदी साध्यासुध्या अपेक्षा आहेत त्याविषयी ते फलक आहेत, जेणेकरून दुकानदारांच्या विषयी पण ग्राहकांची विश्वासार्हता वाढेल आणि ग्राहकांनाही उत्तम सेवा मिळावी, हा त्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. आजच्या दिवसाचं औचित्य साधून मी असं म्हणेन की आता हा उपक्रम फक्त पुण्यापुरता, महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता हा उपक्रम देशव्यापी होणार आहे. ऑलरेडी या आजच्या कार्यक्रमाची बातमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून पोचलेली आहे. तशीच ती देशपातळीवरही लवकरच पोचेल, कारण या 30 व 31 तारखेला अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची पुण्यामध्ये बैठक आहे. तिथे हा सर्व विषय विस्तृतपणे आमच्या कार्यकारिणीपुढे मांडला जाईल आणि कार्यकारिणीच्या आदेशानुसार देशभर या विषयाची व्याप्ती वाढवली जाईल.
हे मला आज या निमित्ताने आनंदाने सांगावंसं वाटते. आणि या आजच्या उपक्रमामध्ये विशेषत्व करून आमचे सचिन भाऊ निवंगुळे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व संघटना यांचे मी मनपूर्वक आभार मानेन.
माझं नाव वाघोली दुकान आहे, अर्बुदा फर्निचर. मी वाघोली व्यापारी संघटनेमध्ये सहभाग झालेला आहे. आज जो मेळावा झाला आहे सचिन भाऊनी घेतला आहे, हा अतिशय सुंदर मेळावा घेतला आहे. पहिल्यांदा इथं मेळावा झालेला आहे. इथं कधी आजपर्यंत व्यापाऱ्यांची कधी संपर्क नव्हता. आज Kharadi, Chandannagar, विमाननगर, येरवडा, विश्रांतवाडी, एक वाघोली या सर्व ठिकाणावरून व्यापारी आले होते. त्यांना चांगलं मार्गदर्शन भेटलेलं आहे सचिन भाऊमुळं. इथून पुढे आम्ही पूर्ण व्यापारी संघ सचिन भाऊच्या अंडरखाली आम्ही काम करेल.
व्यापारी व ग्राहक यांच्या झालेल्या बैठकीस सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय दोफावकर, Chandannagar पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा इंदलकर, Pune जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे अध्यक्ष Sachin Nivangune, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे कोषाध्यक्ष Vilas Lele, उपाध्यक्ष सोमारामजी राठोड, विजय ओसवाल, Vijay Narela, नारायणलाल परिहार, पिराजी डफळ, प्रकाश गुप्ता, बाळासाहेब केंजळे, मांगीलाल चौधरी, प्रेमजी चौधरी, अविनाश ढेंबे, दीपक मोहिते, प्रकाश चौधरी, धनंजय खटावकर आदी मान्यवर उपस्थित होते.